भाजपला शिंदेंची किंमत नियंत्रित पातळीवर ठेवायची असते, कमी नाही, जास्तही नाही, जेणेकरून शिंदे खुश राहतील पण वाढून जाणार नाहीत. फडणवीसांचे वर्चस्व राहील, सत्ता संतुलन अबाधित राहील. एकनाथ शिंदेंचा संपूर्ण सपोर्ट काढून घेणं भाजपला परवडणार नाही, कारण फडणवीसांना राज्यात एकटे नेतृत्व द्यावं लागेल. विरोध वाढेल, दबाव वाढेल. शिंदे गट नाराज झाला तर विरोधात जाऊ शकतो. राज्यातले नेते काही बोलत असतील तरीही केंद्र सरकारमधून शिंदेंना पाठबळ हे मिळतच आहे, कारण दोनशे चाळीस प्लस बत्तीस या फॉर्म्युल्यामध्ये शिंदेंचा पक्ष किंवा शिंदेंकडे असणारे खासदार हे तिसऱ्या क्रमांकावर येतात आणि त्याची किंमत भाजप नेतृत्वाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कारण एकीकडे केंद्रात टी डी पी आणि जे डी यूसारखे शक्यतावादी घटक पक्ष आहेत जे कधीही मागे फिरू शकतात. दुसरीकडे शिंदे गट स्थिर आहे, ज्यामुळे राज्य आणि केंद्र दोन्हीकडची साखळी घट्ट आहे. सत्तेचं संतुलन राखण्यासाठी भाजपला शिंदेंवर रणनीतीपूर्ण लक्ष द्यावे लागत आहे. उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्याकडे खासदारांची संख्या जास्त असली तरीही त्यांच्यावरती भाजप नेतृत्व, भाजपाचं केंद्रातलं नेतृत्व किती विश्वास ठेवेल हे सांगता येत नाही, कारण हे दोन्ही पक्ष इंडिया आघाडीमध्ये खूपच ॲक्टिव्ह पद्धतीने काम करत आहेत. त्यामुळे भविष्यात उद्धव ठाकरे किंवा शरद पवार हे भाजपच्या कितीही जवळ गेले तरीही एकनाथ शिंदेंना दूर सारणं भाजपसाठी कठीण आहे. भाजपसाठी एकनाथ शिंदे म्हणजे नियंत्रित सत्ता भागीदारीचा आदर्श फॉर्म्युला आहे. फडणवीसांना राज्यात ठेवायचं असेल, शिवसेना ब्रँड रोखायचा असेल आणि विरोधकांना दूर ठेवायचं असेल तर शिंदेंची गरज भाजपला आजही तितकीच आहे. त्यामुळे त्यांना दूर करणं किंवा अवहेलना करणं हे केवळ अफवांपुरतं मर्यादित राहणार असं वाटतं. भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातील आणि राज्यातील नेत्यांसाठी एकनाथ शिंदे परफेक्ट पार्टनर आहेत. भाजपला मर्जीतला आणि अवलंबून असणारा असा दुसरा नेता मिळणं अवघड आहे. शिंदे गटाने भाजपच्या प्रत्येक राजकीय धोरणाला न बोलता पाठिंबा दिला आहे. ना विचारसरणीचा संघर्ष, ना सततच्या अटी शर्ती, कमी गुंतागुंत, जास्त नियंत्रण असलेला भागीदार म्हणजे एकनाथ शिंदे आहेत. आमदार अपात्रतेचा निकाल हा मागच्या पंचवार्षिकसाठी होता आणि चिन्ह आणि त्याचबरोबर पक्ष याबाबतची केस जी आत्ता चालू आहे त्याचा निकाल काही लागला तरीसुद्धा निवडून आलेले आमदार आणि खासदार यांची पंचवार्षिक ही दोन हजार एकोणतीसला संपत आहे. त्यामुळे आत्ता निवडलेले आमदार आणि खासदार हे दोन हजार एकोणतीसपर्यंत सत्तेमध्ये राहतीलच. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाला सांभाळून घेणं गरजेचंच आहे. केंद्रीय नेतृत्वाला त्यांची जी खासदारांची गरज आहे बहुमत पूर्ण करण्यासाठी, त्यामध्ये एकनाथ शिंदेंचा रोल महत्त्वपूर्ण आहे.
आपल्या पदरात काहीतरी जास्त पडावं म्हणून सतत नाराजीचा सूर लावणारे एकनाथ शिंदे किंवा त्यांच्याबद्दल काही ना काहीतरी वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करणारे विरोधक आणि भाजपमधील काही घटक यांनी कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा एकनाथ शिंदे हे भाजपबरोबरच राहतील आणि त्यांना तेवढा सपोर्ट केंद्रीय नेतृत्वाचा आहेच असं दिसतंय. एकनाथ शिंदेंची शिवसेना न्यायालयीन कसोटीवरती अपयशी ठरली तर अजित पवारांची राष्ट्रवादीही अपयशी ठरू शकते आणि हा भाजप गव्हर्नमेंटसाठी खूप मोठा धक्का असेल. सरकार कोणतं राहील, कोणतं जाईल, कोण कोणाच्या बरोबर राहील, कोण कोणापासून दूर जाईल याचा विचार करण्यापेक्षा आपण सरकारकडून किती कामं होतील याचा विचार केला पाहिजे.